मंगळवारचा दिवस ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रहाला समर्पित आहे आणि या दिवशी हनुमानाची पूजा शुभ मानली जाते. मंगळाचे वर्णन ज्योतिषशास्त्रात अग्निमय मानले गेले आहे, जो कुटुंबातील कलह, त्रास आणि अपघाताचा कारक आहे. मानसिक समस्या, रक्तदाबाशी संबंधित आजार, मायग्रेनच्या समस्यांमध्येही मंगळ महत्त्वाची भूमिका बजावतो. अशा स्थितीत मंगळ अनुकूल ठेवणे सर्वांसाठी आवश्यक आहे. मंगळ अनुकूल करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. चला जाणून घेऊया तुम्ही मंगळ कसा शुभ करू शकता. हनुमान चालीसा पठण करणे. मंगळवारी सकाळी आणि संध्याकाळी हनुमान मंदिरात दिवा लावावा. दिव्यात लाल रंगाची वात वापरावी. लाल रंगाची वात नसेल तर तुपात थोडे सिंदूर टाकावे. हनुमान चालिसाचे प रोज पठण करावे. जर तुम्हाला रोज पठण करायला जमत नसेल तर मंगळवारी दोनदा पठण करा. हे तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी करा किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हनुमान चालिसा वाचू शकता. परंतु प्रत्येकाने मंगळवारी हनुमानाच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर बसून दिवा लावून त्याचे पठण करावे. यामुळे पठणाचा संपूर्ण लाभ मिळेल. सूर्याचाही तुमच्यावर अनुकूल प्रभाव राहील. मंगळवारी गूळ आणि भाजलेले हरभरे माकडांना किंवा लाल रंगाच्या गाईला खाऊ घालावेत. मंगळवार उपाय म्हणूनही हे खूप प्रभावी मानले जाते. लाल गाईला गूळ खाऊ घातल्याने सूर्याचाही तुमच्यावर अनुकूल प्रभाव पडतो. शनीचा प्रतिकूल प्रभाव दूर होईल. एक अतिशय लोकप्रिय उपाय म्हणजे चमेलीचे तेल वापरणे. एका वाटीमध्ये चमेलीचे तेल घेऊन त्यात सिंदूर मिसळा. हे तेल प्रत्येक मंगळवारी नियमितपणे हनुमानजीला लावावे. हा उपाय तुम्ही शनिवारी देखील करू शकता. यामुळे शनीचा प्रतिकूल प्रभावही दूर होईल. बुंदीचा प्रसाद. हनुमानाला बुंदीचा प्रसाद खूप प्रिय आहे. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन बुंदीचा प्रसाद द्या. प्रसाद घरी आणायचा नाही. मंदिराभोवती उपस्थित लोकांमध्ये तो वाटायचा. हा उपाय नेहमी चाळीस मंगळवारी केल्यास मंगळ दोष समाप्त होतो. कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. मंगळवारी एकशे आठ तुळशीच्या पानांवर रामाचे नाव लिहून हनुमानाला तुळशीची पान तुळशीची माळ घाला. हा इतका प्रभावी उपाय आहे की तो मंगळाचे सर्व प्रतिकूल परिणाम दूर करतो. अशा हनुमानाच्या भक्तांवर शनिदेवही आपली कृपा दाखवतात आणि कोणत्याही प्रकारची हानी करत नाहीत. मंगळासाठी उपाय. हनुमानाला तुळशीची माळ घाला. हनुमानाला बुंदीचा प्रसाद अर्पण करा. सिंदूर आणि चमेलीचे तेल लावणे. माकड आणि गायींना हरभरा गूळ खाऊ घाला. हनुमान चालिसाचे दोनदा पठण करा. तुपाचा दिवा दाखवावा.